नमस्कार, SWARANJALI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मास विशेष शिवशंभूचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. बेल तोडीला मुठ भरी मला जायचा शिव मंदिरी. बेल तोडीला मुठ भरी मला जायचा शिव मंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. बेल तोडीला मुठ भरी मला जायचं शिव मंदिरी. बेल तोडीला मुठ भरी मला जायचं शिव मंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. सूर्याची किरण निघाली निघाली डोईवरी ग. आया बायांनो चला लवकरी शंभू आले मंदिरी ग. सूर्याची किरण निघाली निघाली डोईवरी ग. आया बायांनो चला लवकरी शंभू आले मंदिरी ग. आले सोबत सोबत पहारे करीन पाव आता तरी. आले सोबत सोबत पहारे करीन पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. बेल तोडीला मुठ भरी मला जायचं शिव मंदिरी. बेल तोडीला मुठ भरी मला जायचं शिव मंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. शिवमंदिर आहे दूर जाऊया पायी पायी ग. शिवशंभूचा महिमा भारी शिव शिव जप गाऊ ग. शिवमंदिर आहे दूर जाऊया पायी पायी ग. शिवशंभूचा महिमा भारी शिव शिव जप गाऊ ग.
आले मंदिरी शिव पूजू लवकरी न पाव आता तरी. आले मंदिरी शिव पूजू लवकरी न पाव आता तरी. बेल तोडीला मुठ भरी मला जायचं शिव मंदिरी. बेल तोडीला मुठ भरी मला जायचं शिव मंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी. हर हर महादेव. धन्यवाद.